ओम साईराम माझ्या गोड मैत्रिणींनो. तर मैत्रिणींनो, आज आपल्याला करायचं आहे बत्तीस साईजचं वन टक्स ब्लाऊज कटिंग. त्या अगोदर आपण पेपर कटिंग करूया. तर जी ब्लाऊजची मापी आहे ती मी तुम्हाला साईडला तर देणारच आहे. तर सर्वात आधी आपल्याला काढायचा आहे मागील भाग. तर बघा, मी सिंगल पेपर घेतलेला आहे. सिंगल पेपरवरती पूर्ण उंची तेरा आणि त्यामध्ये एक इंच अशी मी उंची घेतलेली आहे चौदा इंच. त्यानंतर जिथं आपली उंची आलेली आहे तिथून पुढे आपण घ्यायचं आहे शोल्डर. तर पाहू शकता इथं शोल्डर आपण बत्तीस साईजला पाच इंच घेतलेला आहे. शोल्डर पासून सरळ खाली आपल्याला घ्यायचा आहे मुंडा. तर बत्तीस साईजला आपण मुंड्याचं माप घेतलेलं आहे साडेपाच इंच. ठीक आहे, तर तेच साडेपाच इंच आपण इकडे टाकून घेऊया. म्हणजे काय होईल की छातीचा जो चौथा भाग आणि दीड इंच जी शिलाई मार्जिन आडवी घडी येत असते ती एकदम बरोबर येईल म्हणून. तर बघा, छातीचा चौथा आठ आहे म्हणजे बत्तीस छाती होती, बत्तीसचा चौथा आठ आणि त्यापुढे आपण दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. ठीक आहे, तर बघा पूर्ण उंची झाली, शोल्डर झालं, मुंड्याचं माप टाकून घेतलं, तेच माप आपण इकडे टाकलं आणि आडवं बरोबर आपण छातीची घडी टाकली. आता आपण ही लाईन मारून घेऊया. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका हं. त्यानंतर बघा आपली छातीची घडी पूर्ण टोटली मोजून घ्यायची. किती आलेली आहे? साडेनऊ इंच. तर साडेनऊ मधून अर्धा इंच वजा करायची आणि आपली कमरेची घडी टाकून घ्यायची. तर हे पहा, आपण कमरेची घडी सुद्धा इथं टाकलेली आहे. तर मागील भाग काढतोय बरोबर. तर मागील भाग काढतोय म्हटल्यावरती आपल्याला मागील मुंड्याचा आकार द्यावा लागेल बरोबर. तर मागील मुंड्याचा आकार आपल्याला किती वरती द्यायचा आहे? तर मागील मुंड्याचा आकार द्यायचा आहे आपल्याला दीड इंचावरती. तर अशा पद्धतीने टेप ठेवायचा आणि दीड इंच माप टाकून घ्यायचं. त्यानंतर साडेपाच आपलं मुंड्याचं माप आलं होतं, त्याचा सेंटर काढून घ्यायचा. सेंटर काढल्यानंतर काय होतं की ज्यांना मुंड्याचा आकार जमत नाही त्यांच्यासाठी हे सेंटर काढल्यानंतर मुंड्याचा आकार एकदम बरोबर येईल म्हणून आपण मुंड्याचा आकार टाकून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला टाकायची आहे गळा रुंदी. गळा रुंदी का टाकायची? तर आपल्याला इथं मागचा गळा टाकायचा आहे. तर गळा रुंदी घ्यायची आहे आपल्याला सव्वा दोन इंच, दोन इंच आणि वरती दोन लाईन. त्यानंतर तुमचा जेवढा गळा असेल तेवढा घ्यायचा, त्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर मी इथं साडेसहा इंच मागचा गळ्याचं माप टाकलेलं आहे आणि हा चौकोनी बॉक्स इथं काढून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं, आता इथं मी गोल गळ्याचा आकार देणार आहे. तुम्हाला जो आवडेल तो गळ्या गळा जो आहे तो तुम्ही इथं टाकू शकता, तुम्हाला जो आवडेल तो कोणत्याही गळ्याचा आकार इथे टाकायचा आहे. तर इथं मी क्रॉसमध्ये एक इंच टाकला आतमध्ये, म्हणजे डायरेक्ट आकार दिला, पण इथं एक इंच टाकायचं किंवा पावणे एक इंच टाकायचं म्हणजे गळ्याचा आकार छान येतो. आणि इथं क्रॉसमध्ये मी दीड इंच मुंड्याचा आकार दिलेला आहे. तर इथं मी तुम्हाला लिहून दाखवले. तसेच बघा, हे आपण शोल्डर पाच इंच घेतलं होतं, मागचा गळा आपण सहा प्लस अर्धा इंच घेतलेला आहे, साडेसहा.
ठीक आहे. तर बघा मुंडा आपण दीड इंचावरती दिलेला आहे, लक्षात घ्या हा. आणि मुंड्याचा आकार कसा दिला ते पण लक्षात घ्या. तर पाहू शकता आता आपण गळा झाला, मुंडा झाला, आता आपल्याला टाकायचे आहे पाठीचे टकची रुंदी. तर बत्तीस साईजला टकची रुंदी ठेवायची आहे आपल्याला चार इंच, लक्षात घ्या. त्यानंतर बाजूला अर्धा इंच आणि या बाजूला पण अर्धा इंच असं माप टाकून घ्यायचं. आता आपली टक्स रुंदी किती होती बरं, चार इंच होती बरोबर, तर तेवढीच आपल्याला वरती टाकून घ्यायची आहे. तर हे बघा टकची उंची, टकची रुंदी चार आहे, टकची उंची सुद्धा चार इंच घेतलेली आहे. आता इथं मी तुम्हाला समजण्यासाठी सांगते, पण ज्यावेळेस आपण इथं टिचिंग करू टक्स त्यावेळेस आपल्याला क्रॉसमध्ये पकडायचं असतं अर्धा इंच. तर पाहू शकता आता आपण हे कटिंग करून घेऊया. तर एकदम सोपं आहे मैत्रिणींनो, पूर्ण व्हिडिओ बघत चला म्हणजे तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी लक्षात येत असतात. ठीक आहे. तर कटोरीपेक्षा वन टक ब्लाऊज जर तुम्ही शिवला तर खूप सोपं आहे. घागऱ्यावरील शिवत असाल तर वन टक ब्लाऊज तुम्ही नक्की कटिंग टिचिंग करत चला हा. तर मागील भाग आपला तयार आहे, यावरून आपण पुढचा भाग काढूया. तर पुढच्या भागासाठी पण मी घेतलेला आहे सिंगल पेपर. तर सिंगल पेपरवरती काय करायचं आहे आपल्याला, पुढे हुक आहेत बरोबर, तर हुक लुकाच्या पट्ट्या लावणार आहोत आपण. मग त्यासाठी आपल्याला इथं अर्धा इंच माप टाकून घ्यायचं आहे. हे बघा इथं आपल्या शिलाईमध्ये जाताना मग जर हे नाही टाकलं तर फिटिंगच्या बाजूला आपण दीड इंच घेतलं ते कमी पडू शकतं, म्हणून आपल्याला हे अगोदर अर्धा इंच हुक लुक पट्टीसाठी टाकून घ्यायचं आणि उंचीमध्ये सुद्धा अर्धा इंच उंची वाढून घ्यायची आहे बघा पुढच्या भागामध्ये. आता ही पूर्ण उंची किती झाली असेल बरं पुढच्या भागाची, तर साडे चौदा झालेली आहे. तुम्हाला मी पुढे मोजून दाखवतेच, ठीक आहे. तर बघा अर्धा इंच हुकाच्या बाजूला आणि अर्धा इंच उंचीच्या बाजूला मी माप टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर मागील भाग ठेवलेला आहे, हे बघा अशा पद्धतीने, ठीक आहे. आता आपण इथं काय करूया, शोल्डरचं माप जे आहे ते टाकून घेऊया, हे बघा इथं. त्यानंतर गळा रुंदीचं माप टाकून घेऊया आणि इथं आपली घडी आली होती, घडीचं माप टाकून घेऊया. आता आपण मागील भाग बाजूला ठेवूया आणि पुढच्या भागाचे माप सगळे टाकून घेऊ. तर सगळ्यात आधी आता आपण उंची मोजून घेऊ. तर उंची साडे चौदा आलेली का चेक करूया. तर बघू शकता अर्धा इंच उंची आपण एक्स्ट्रा घेतलेली आहे, म्हणजे साडे चौदा इंच आपण उंची इथं घेतलेली आहे. त्यानंतर शोल्डर बरोबर आहे का चेक करायचे, तर पाच इंच शोल्डर अगदी बरोबर आहे. त्यानंतर शोल्डर पासून सरळ खाली आपल्याला मुंड्याचं माप टाकायचं आहे, साडेपाच इंच सरळ खाली घ्यायचं आहे. कारण का इथं मी डबल मुंड्याचं माप टाकते, तर इथं आपलं पुढच्या मुंड्याला आकार द्यायचा असतो एक इंचावरती, त्यामुळे आपल्याला हे माप टाकायचं असतं. तर पाहू शकता इथं मुंड्याची जी लाईन होती ती पण मी आखून घेतलेली आहे. आता इथं आपल्याला वन टक्स ब्लाऊजचं माप टाकायचं, म्हणजे वन टक्स टाकून घ्यायचं आहे. त्यासाठी जे अंतर लागणार आहे ते काढून घेतलं तीन इंचावरती आणि पुढे दोन इंच असं माप टाकून घेतलं. आता मी तुम्हाला पुढे सांगतेच हे का टाकलं. तर बघा कंबर आपली किती आहे अठ्ठावीस, तर अठ्ठावीसचा चौथा होतो सात, बरं का. आणि हे जे दोन इंच घेतलं आपण टक्ससाठी ते दोन इंच आपल्याला पुढे घ्यायचं आहे, हे बघा इथं. आणि त्याच्या पुढे दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे, हे पहा असं, ठीक आहे. त्यानंतर आता आपण ही लाईन मारून घेऊया.
त्यानंतर काय करायचंय बघा, पुढे आता आपल्याला मुंड्याचं माप टाकायचं आहे. तर पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे आपल्याला एक इंचावरती. लक्षात घ्या, पाठीमागील मुंड्याचा आकार आपण दीड इंचावरती दिला आणि पुढच्या मुंड्याचा आकार आपण एक इंचावरती दिला. ठीक आहे, तर खूप सोपं आहे मैत्रिणींनो, माझे सगळे व्हिडिओ एकदम सोप्या पद्धतीने असतात बरं का. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, पुढचा जो गळ्याचा माप आहे, पुढचा गळा किती आहे आपला साडेपाच, तर त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच ऍड करायचं, म्हणजे सहाचा गळा आपण इथं टाकलेला आहे गळा उंची पुढचा. त्यानंतर सहा इंच इकडे पण टाकून घेतला आणि हा बॉक्स तयार करून घेतला. आता आतमध्ये परत एकदा काय करायचं आपल्याला, क्रॉसमध्ये एक इंच टाकून घ्यायचा आणि गोल गळ्याला आकार द्यायचा पुढचा बरं का. आणि इथं पण एक इंचावरती पुढच्या मुंड्याला आकार दिलाय. तर लक्षात आलं का तुमच्या, गळा रुंदी आपली सव्वा दोन होती बरं का. तर बघा आता हे तीन इंच घेतलेलं आहे, बत्तीस साईजला मी हे तीन इंचाचं माप घेतलं आणि त्याच्या पुढे हे दोन इंच आपण टकसाठी एक्स्ट्रा घेतलेलं आहे. आता काय करायचंय बघा, जे दोन इंच एक्स्ट्रा घेतलंय की नाही त्याच्या मध्यभागी एक खून करायची, म्हणजे एक इंचावरती, म्हणजे इकडे एक इंच इकडे एक इंच. त्यानंतर आपण किती घेतलेलं आहे टकची रुंदी तीन इंच, तर टकची उंची तीन इंच किंवा साडेतीन इंच तुम्ही घेऊ शकता. तर हे बघा इथं साडेतीन इंच मी टकची उंची घेतलेली आहे. आता काय करायचं आपल्याला, हे जोडून घ्यायचं आहे आणि हे कटिंग सुद्धा नंतर करायचं आहे बरं का. आता हे बघा मागील भाग घेतला आणि फिटिंगच्या बाजूने मुंड्याचा जिथं आकार आहे तो एकदम व्यवस्थित एकावरती एक ठेवून घेतला. आता उंची बघा आपली अर्धा इंच उंची जास्त आलेली आहे असं, ठीक आहे, मोजून घ्यायचं आणि ते अर्धा इंचाचं जे माप आहे ते आपण टक्सपर्यंत तिरकी लाईन मारून जोडून घ्यायचं. हे बघा असं, ठीक आहे. आता इकडचं अर्धा इंच बरोबर आहे का ते मोजून घ्यायचं, जेवढं असेल तेवढं ते इकडे टाकून घ्यायचं. अर्धा इंच येतं, अर्धा इंचापेक्षा जास्त येत नाही आणि ते अर्धा इंच इकडे जोडून घ्यायचं. तर बघा मी कुठे जोडलेलं आहे तुमच्या लक्षात आलं. आता आपण गळा कटिंग करतोय, त्यानंतर मुंड्याचा जो आकार आहे तो कटिंग करतोय, त्यानंतर सरळ खाली कटिंग केलं आणि त्यानंतर हे क्रॉस जे आहे ते पण कटिंग करून घेतलं. उंची फक्त आपल्याला टक्समध्ये मिळालेली आहे अर्धा इंच, टक्स सुद्धा कटिंग करून घेतला. तर अशा पद्धतीने आपलं पुढच्या साईडचं पण कटिंग झालं. आता आपण बाही कटिंग करूया. तर बाही कटिंगसाठी लागणारी मापे बघा, बाहीची उंची जी आहे ती दहा इंच आहे. बाही घडी घालून घेतली म्हणजे कागद जो आहे तो मी घडी घालून घेतलेला आहे. दहा इंच बाही उंची आहे, त्यामध्ये मी एक इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे, फुल बाही आहे बरं का कोपरापर्यंत. त्यानंतर घडी किती ब-, किती घेतली बघा, तर छाती किती आहे आपली बत्तीस, तर आपण दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे बरोबर. तर डायरेक्ट आपण छातीचा चौथा, बत्तीस छाती आहे, बत्तीसचा चौथा आठ इंच अशा पद्धतीने आपण बाहीची घडी घेतली आणि उंची आपण अकरा इंच घेतली, एक इंच शिलाई मार्जिन घेतली. आपली तयार बाही उंची दहा असणार आहे. दहा इंच बाही उंचीला आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे साडेतीन इंच मुंडा खोली. आता हे का भरपूर जणींना माहिती नाहीये, तर मैत्रिणींनो इथं आपल्याला मागच्या आणि पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा असतो म्हणून हे माप आपल्याला कंपल्सरी लागत असतं. तर एक एक इंचाचे मी असे पॉईंट काढून घेतले दोन्ही साईडनी.
आणि तिरकी लाईन मारून जोडून घेतले. तिरक्या लाईनचा काय करायचं आपल्याला सेंटर काढून घ्यायचं आहे. सेंटर काढून घेतला, वरच्या बाजूला अर्धा आणि खालच्या बाजूला अर्धा असं माप टाकून घेतलं. आणि अगोदर काय करायचंय, जो पाठीमागे बाहीच्या मुंड्याचा आकार जातो तो देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर पुढचा मुंड्याचा आकार द्यायचा आहे बाहीचा. तर बघा किती सिंपल पद्धतीने मी तुम्हाला हे माप टाकायची सांगितली आहेत आणि आकार द्यायला पण सांगितलेला आहे. त्यानंतर बाही उंची जास्त आहे त्यामुळे आपण इथं दीड इंच घेतलेला आहे डायरेक्ट आणि ही तिरकी लाईन मारून जोडून घेतलं. तर किती सोप्या पद्धतीने मी दाखवलेलं आहे मैत्रिणींनो तुम्हाला. आता पूर्ण आपण हे माग दोन्ही पकडून मागचा मुंड्याचा आकार कट केला, क्रॉस जी लाईन होती ती कटिंग केली आणि पुढचा आकार कटिंग केला. तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो आपलं संपूर्ण वन टक ब्लाऊजचं कटिंग झालेलं आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.